सुनबाई, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की सकाळी उठल्यावर मला सर्वात अगोदर माझ्या मुलाचा चेहरा बघायचा असतो, म्हणून तू माझ्यासमोर येऊ नकोस. आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकून विनिता एकदम थक्क झाली आणि हळूच म्हणाली, आई, मला काय माहीत की तुम्ही इतक्या लवकर उठाल. मी घर पटापट साफ करते आहे, जेणेकरून मी नाश्ता लवकर तयार तयार करू शकेन. कालसुद्धा तुम्हीच म्हणत होतात की तुम्हाला नाश्ता देण्यासाठी उशीर झाला, कारण अलकाताई विनिताच्या सासूबाई तिचे बोलणे मध्येच थांबवत म्हणाल्या, बस बस, याचा अर्थ असा आहे का की मी उशिरापर्यंत झोपून राहते आणि नाश्त्यासाठी तुला त्रास देते? हे बघ सुनबाई, तू अजून एकही मुलाला जन्म दिलेला नाहीस आणि तू फक्त मोठी जीभ करून बडबड करत असतेस. स्वतःच्या संसाराकडे इतकं लक्ष दिलं असतंस तर कदाचित आज तू आई झाली असतीस. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं, मला लग्नानंतर लगेचच आजी होण्याचा आनंद दे. तू मुद्दाम उशीर केलास आणि आता बघ, तू पूर्णपणे वान झाली आहेस. आपल्या सासूबाईंचे असे कटू शब्द ऐकून विनिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती रडत तिच्या खोलीत जायला लागली. तेव्हा तिची सासू पुन्हा रागाने ओरडली आणि म्हणाली, आता खोलीत तासन तास रडत घालू नकोस. शांतपणे स्वयंपाकघरामध्ये जा की खोलीत जाऊन माझ्या मुलाकडे माझी तक्रार करायची आहे तुला. सासूबाईंचे असे खडे बोल ऐकून विनिता अचानक शांत झाली आणि डोळ्यातील अश्रू पुसत ती स्वयंपाकघरात गेली. आजपर्यंत तिने सासूबाईंबद्दल आपल्या नवऱ्याकडे तक्रार केली नव्हती, कारण आजपर्यंत नवऱ्यासमोर तिच्या सासूने तिला चांगलीच वागणूक दिली होती. विनिताच्या नवऱ्यासमोर तिच्या सासूबाई विनिताजवळ खूप गोड बोलत असायच्या, पण जेव्हा कधी विनिता सासूसमोर एकटी यायची तेव्हा ती तिच्या मनाला लागेल तसेच बोलत असायची. तिची सासू एवढं करून शांत बसली नाही तर जेव्हा विनिताचा नवरा आलोक नाश्ता करून ऑफिसला निघाला तेव्हा तिची सासू तिला टोमणे मारायला लागली आणि म्हणाली, सुनबाई, आता मेडिकल रिपोर्टवरून समोर आले आहे की तू कधीच आई होऊ शकत नाहीस. म्हणून मी एक काम करते, मी माझ्या मुलाचे दुसरं लग्न करून देते. घरात दुसरी सून आली तर घरात प्रसन्नता येईल. तुझ्यामुळे घरात निराशा पसरली आहे, तू आई होऊ शकत नाहीस. हे ऐकून विनिताचं मन दुखावलं. तिला माहीत होतं की आपला नवरा आलोक आपल्यावर खूप प्रेम करतो आणि तो दुसरं लग्न कधीच करणार नाही. ते दोघेही नवरा बायको एकत्र मूल दत्तक घेण्याचा विचार करत होते. पण ही गोष्ट जेव्हा विनिताच्या सासूबाईंना समजली तेव्हा त्यांनी अन्न पाणी सोडून दिले आणि घरात मी दुसऱ्याचे रक्त आणणार नाही असा गोंधळ घातला. जर तुम्ही मूल दत्तक घेतले तर बघाच, आता मी अन्न पाणी सोडून दिलं आहे. जर एवढं करूनही तुम्ही माझं ऐकलं नाही तर मी हे घर सोडेन. मग माझ्या निर्णयाच्या विरोधात जाण्याचे काय परिणाम होतात ते तुम्हाला समजतील. आता आलोकला आईला नाराज करून तिच्या मनाविरुद्ध कोणताही निर्णय घ्यायचा नव्हता. ते दोघेही नवरा बायको सारखेच त्रस्त होते. पण मुलाला दत्तक घेतल्यावर शांततेऐवजी आपल्या आयुष्यात आणखी कलह निर्माण होईल असे आलोकला वाटू लागल्याने आलोक गप्प झाला होता. पण विनिताला वाटत होते की तिच्या आयुष्यातील पोकळी भरून काढण्यासाठी तिने त्वरित एक मूल दत्तक घेतले पाहिजे. मात्र आता तिच्या सासूने तिला धमक्या देण्यास सुरुवात केली की मी माझ्या मुलाचे दुसरं लग्न करणार आहे. ती अजून आलोकशी याबद्दल बोलली नव्हती, कारण तिलाही भीती वाटत होती की आलोक ही गोष्ट ऐकून चिडणार. आता सगळे आपल्या आपल्या जागी विचार करत होते, पण सासूबाई आपल्या मुलाचे दुसरं लग्न करण्यासाठी धडपड करत होत्या. तर आलोक आणि त्याची बायको विनिताला असे वाटत होते की कसे तरी आईने मूल दत्तक घेण्यास संमती दर्शवावी, यासाठी ते धडपड करत होते. अशातच एकदा विनिता रडायला लागली तेव्हा तिची सासू म्हणाली, हे बघ सुनबाई, मला तुझं काही वाईट वाटत नाही. तू या घरात आरामात राहतेस, या घरावर पहिला हक्क तुझाच असेल. पण आलोकला दुसरं लग्न करायला तू तयार कर, मग मी तुला काही बोलणार नाही. मी तुझी पूर्ण काळजी घेईन. जर तुला माझ्याकडून प्रेम आणि आपुलकी हवी असेल तर माझे म्हणणे स्वीकार. विनिता हादरली. तिला मनात असे विचार येऊ लागले की सासूचे प्रेम मिळवण्यासाठी आपल्या नवऱ्याला वाटून घ्यावे लागेल का, याचा विचार ती करू लागली. या गोष्टीसाठी ती स्वतःला तयार करू शकली नाही. तिला आपला नवरा दुसरं लग्न करेल असे स्वप्नातही वाटले नव्हते. एके दिवशी आलोकला ऑफिसमधून यायला उशीर झाला होता, त्यामुळे तिला एकटीला झोप येत नव्हती. मग ती तिच्या नवऱ्याला दुसऱ्या कोणत्या स्त्रीबरोबर कशी वाटू शकेल? जेव्हा ती गप्प राहिली तेव्हा तिच्या सासूने तिला पुन्हा खडसावले आणि म्हणाली, तुझ्याकडून काही होणार नाही. आता बघ, हळूहळू मी आलोकला पटवून देईन आणि तो तुला सवत घेऊन येईल. मग तुला कळेल, जर तू माझ्या मुलाला पटवलंस तर तुला या घरात राहण्याची परवानगी मिळेल, तुलाही सन्मान मिळेल. जर मी माझ्या मुलाला माझ्या पद्धतीने पटवून दिलं तर तुला आयुष्यभर मोलकरीणच राहावे लागेल. विनिता काहीच बोलली नाही आणि तिच्या खोलीत गेली आणि ढसाढसा रडू लागली. तिला खूप वाईट वाटत होतं. तिची सासू तिचं दुःख समजून घेत घेऊ शकत नव्हती याचे तिला जास्त वाईट वाटत होतं. त्यामुळे अजूनच ती रडतच होती. तेवढ्यातच तिच्या नंदेचा फोन आला आणि ती म्हणाली, वहिनी, पुढच्या आठवड्यात माझ्या वाढदिवसाला आम्ही एक छोटीशी पार्टी आयोजित केली आहे, तेव्हा तुम्ही आणि भाऊ आईला सोबत घेऊन या. आता कोणाशीही बोलावंसं तिला वाटत नव्हतं म्हणून विनिताने तिच्याशी थोडक्यात बोलून फोन ठेवला. विनिताची नंदन प्राची खूप चांगली होती आणि तिने आपल्या वहिनीला प्रत्येक परिस्थितीत साथ दिली होती. चार दिवसांनी अचानक एके दिवशी दुपारी आलोक घाबरून घरी आला आणि विनिताला म्हणाला, विनिता, ताईचा अपघात झाला आहे, आपल्याला ताबडतोब दवाखान्यात जायला हवे. हे ऐकून विनिताला धक्काच बसला. तिने ताबडतोब सासूबाईंना सांगितले आणि सगळे मिळून हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर प्राची स्कूटीवरून येत होती तेव्हा तिला कारने धडक दिल्याचे समजले. तिची प्रकृती गंभीर होती. तर घरी वाढदिवसाच्या पार्टीची तयारी सुरू होती आणि आता ती जीवन आणि मृत्यू यांच्याशी झुंजत होती. सर्वजण तिच्यासाठी प्रार्थना करू लागले. डॉक्टरांच्या प्रयत्नांमुळे ती हळूहळू बरी होत होती.
डॉक्टरांनी तिला दोन महिने बेड रेस्ट करायला सांगितले. त्यावेळी तिचे सासरचे लोक तिची चांगली काळजी घेत होते आणि हळूहळू ती ठीक होत होती. त्यामुळे सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. एके दिवशी विनिता तिच्या सासूबाईंच्या केसांना तेलाने मसाज करत होती. तेवढ्यात तिच्या सासूबाईंचा फोन वाजू लागला. त्यांनी फोन उचलताच त्यांची मुलगी प्राची म्हणाली, आई ऐक, मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. अलकाताई म्हणू लागल्या, हो बाळा बोल, मी ऐकते. मग ती म्हणू लागली, आई मी त्या अपघातातून वाचले, पण माझी कूस कधीच भरणार नाही, कारण त्या अपघातात मी आई बनण्याची क्षमताच गमावून बसल्याचे डॉक्टरांनी सांगितलं आहे. हे ऐकून अलकाताईंनी जवळजवळ फोन हातातून सोडला. विनितानेही तेल लावणे बंद केले आणि ती स्तब्धपणे उभी राहिली. मग प्राची हळूच म्हणाली, पण आई, माझ्या सासरच्या घरातले सगळे खूपच छान आहेत. ते सांगतात की आपण मूल दत्तक घेऊ, मग सगळं नीट होईल. आता मी काय करू आई? आयुष्यात कधी कधी असे प्रसंग येतात, त्यात माणसाने काय करावे काही समजत नाही, पण कुटुंब सोबत असेल तर सगळं सोपं होऊन जातं. अजूनही काही वेळ बोलून प्राचीने फोन ठेवला. आता अलकाताई निशब्द झाल्या होत्या, पण आज विनिता तिच्या नंदेच्या दुखण्यामुळे गप्प बसू शकली नाही. नंदेचे दुःख जाणून घेतल्यानंतर तिच्या जखमाही ताज्या झाल्या होत्या. ती म्हणाली, आई बघा काय झाले ताईंना. मग आई आता तुमच्या जावयाला पण सांगा की त्यांनी दुसरं लग्न करावं. विनिताचे शब्द ऐकून अलकाताईंना धक्काच बसला. तेव्हा विनिता म्हणाली, आई आता प्राचीताई मूल दत्तक घेण्याचा विचार करत आहेत, तेव्हा त्यांचा निर्णय तुम्हाला योग्य वाटत आहे. मात्र मी मूल दत्तक घेण्याबाबत बोलत असताना तुम्ही म्हणत होतात की मी माझ्या मुलाचे दुसरं लग्न लावून देईल, त्यावेळी तुमची बुद्धी कुठे गेली होती? अलकाताई आता काय बोलू शकत होत्या? त्या हळूच म्हणाल्या, सुनबाई तुझं म्हणणं बरोबर आहे, अशी धमकी देणं योग्य नव्हतं, पण त्यावेळी मला जे योग्य वाटलं ते मी बोलले. विनिता उठली आणि म्हणाली, हो, कारण त्यावेळी तुम्ही सुनेबद्दल बोलत होतात आणि आज तीच वेळ मुलीवर आली, त्यामुळे आज मुलीबद्दल बोलत आहात. मला माहीत आहे आई आपल्या मुलीचे दुःख समजू शकते की नाही. आईला आपल्या मुलीचे दुःख कळते, परंतु सुनेचे दुःख समजत नाही. तुम्हाला या गोष्टीचा अंदाज नसेल, परंतु तुम्ही माझ्या नवऱ्याचे दुसरं लग्न करण्याचा विचार करत होतात तेव्हा माझ्या मनाला किती वेदना होत होत्या. आपल्या सुनेच्या या बोलण्यावर अलकाताईंकडे आता कोणतेही उत्तर नव्हते. त्यांना तर वेळेनेच योग्य उत्तर दिले होते. ज्या गोष्टीसाठी त्या आपल्या सुनेला त्रास द्यायच्या, टोमणे द्यायच्या, आज तीच परिस्थिती त्यांच्या मुलीसमोर येऊन उभी राहिली होती. त्यामुळे हळूच अलकाताई म्हणाल्या, ठीक आहे सुनबाई, माझी चुकी मी मान्य करते. मी आता तुम्हाला मूल दत्तक घेण्यापासून रोखू शकत नाही आणि मी त्या मुलाला मनापासून स्वीकारेन. मी तुला हेच वचन देते. विनितानी सुटकेचा निश्वास सोडला आणि लगेचच आपल्या नवऱ्याला फोन करून आनंदाची बातमी सांगण्यासाठी निघून गेली की आता तिच्या सासूबाईंना मूल दत्तक घेण्यास काहीच हरकत नाही. पण ती फक्त एवढाच विचार करत होती की आज तिच्या नंदेला ही समस्या भेडसावत आहे, म्हणून सासूबाईंना समजले. तिच्या नंदेची आई होण्याची क्षमता असती तर सासू तिला समजून घेऊ शकली असती का? कदाचित नाही.
मित्र आणि मैत्रिणींनो, एका ठराविक वयामध्ये सासू आणि सासरच्यांची जबाबदारी निभावताना आपल्यासोबत काही चुकीचे व्हायला हवे, तेव्हाच आपण आपल्या सुनेला समजून घेऊ, तिचे दुःख समजून घेऊ. असे नाही, कारण आपली सून ही कोणाची तरी मुलगीच नक्कीच असते. त्यामुळे तिला आपल्या घरात सुद्धा आपल्या मुलीप्रमाणेच वागणूक देणे गरजेचे आहे. याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि गोष्ट आवडली असल्यास गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.